हाय फ्रेंड, जय भीम. कसे आहे तुम्ही सगळे? ठीक असणार. जय भीम. तर हा माझा पहिला video आहे आणि मी आपल्या घरी नाही आहे, मी आपल्या काकूकडे आहे. काकूचं घर आहे, दाखवतो तुम्हाला. हा माझा भाऊ आहे, हा माझा भाऊ आहे. तर हे माझ्या काकूचं घर आहे, हे दाखवतो तुम्हाला इथचा एरिया बघा. आणि बाहेरचा एरिया पण दाखवते. चुकभूल झाली असेल तर क्षमा करा आणि मला साथ द्या. तर फ्रेंड्स, माझी काही चुकभूल झाली असेल तर क्षमा करा आणि मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. हा इकडचा एरिया आहे बघा. आणि ह्या सुरुवात आहे, तर तुम्ही मला साथ द्या, ठीक आहे. हे बघा, फक्त आजच्या दिवस फक्त इतकंच. भेटू मग नंतर. जय भीम.